नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत की 36 साईज कुर्तीचे कटिंग. तर ही बघा, ही सर्व कुर्तीची मापे आहेत. तर पूर्ण उंची आहे 39 इंच, छाती आहे 36 इंच, कमर आहे 32, बाही उंची आहे 5 इंच, बाही घेर 11 इंच, मुंडा 6.5, शोल्डर 5.5, मागील गळा 6 आणि पुढील गळा 6. ही सगळी कुर्तीची माप आहेत. या पद्धतीनं आपल्याला कुर्तीचं कटिंग करायचं आहे. तर आपण आधी बॅक साईडचं कटिंग करणार आहोत. तर चला करूया सुरुवात. तर हे बघा, हे बॅक पार्टसाठी मी तुम्हाला हा पाठीमागचा भाग घेतलेला आहे आणि हे अस्तरवरती मी तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. तर हे मागचा नुसता सिंगल भाग घेतलेला आहे, फ्रंट साईड आपण दुसऱ्या भागावरती कटिंग करणार आहोत. तर इथून आपल्याला उंची, आता ही उंची काय अस्तरच्या ह्याच्यामध्ये बसत नाहीये, कारण अस्तर आपल्याला पूर्ण मेन कापडापेक्षा कमी घ्यायला लागतं. तर हे अस्तर मी कमी घेतलेलं आहे, 30 इंच अस्तर घेतलेलं आहे. तर आता आपण शोल्डर घ्यायचं आहे 5.5 इंच. तर इथून शोल्डर घ्यायचं, कारण पूर्ण शोल्डर आपलं 11 इंच आहे, त्याच्या निम्म 5.5 इंच येतं. आणि मुंड्याचं माप घ्यायचं आहे 6.5 इंच. इथून आपली कमर उंची 7 इंचावर येणार आहे आणि सीट उंची 7 इंचावर येणार आहे. इथून आपल्याला छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. छाती आहे 36 इंच, त्याचा चौथा भाग येणार आहे 9 इंच. 9 प्लस आपल्याला 1.5 इंच मार्जिन घ्यायचं आहे. कमर आहे 32 इंच, त्याचाही चौथा भाग घ्यायचा आहे 8 इंच, म्हणजे 32 इंच म्हणजे चौथा भाग 8 इंच येतो आणि त्यामध्ये प्लस 1.5 इंच मार्जिन येणार आहे. आता सीट घेर घ्यायचा आहे आपल्याला 10 इंच, म्हणजे 40 इंच सीट घेर आहे, त्याचा चौथा भाग येणार 10 इंच, प्लस त्यामध्ये पण आपल्याला 1.5 इंच मिक्स करायचं आहे. आता इथून आपण सरळ रेषा आखून घेऊया मुंड्यासाठी. आता हा बॅक भाग आहे, म्हणजे बॅक साईडचा. आता हा मुंड्याचा आकार आपल्याला 1.5 इंचावर द्यायचा आहे. बॅक साईडचा मुंडा हा 1.5 इंचावर घ्यायचा आहे आपल्याला. असा मुंड्याचा आकार द्या. इथून असं इकडून क्रॉस रेषा आखून घ्या, इकडून अशी, इथून क्रॉस रेषा आणि इथून स्ट्रेट अशी. आणि इथून थोडा आपला कमरेचा जरा जसा कर्व शेप असतो तसा थोडासा तुम्ही असा थोडासा कर्व शेप देऊन घ्या आणि ह्या पद्धतीनं हे असं आखून घ्या. आता हे सगळं बॅक साईडचं झालं. आपण पूर्ण उंची घेतली आहे, इथून शोल्डरचं माप घेतलेलं आहे, इथून छातीचं माप घेतलेलं आहे, इथून कमरेचं माप घेतलंय आणि इथून सीटचं माप घेतलेलं आहे आपण. आणि आता ह्याचं आपण कटिंग करणार आहोत.
आता हा बॅक साईडचा भाग ना आपल्याला फ्रंट साईडवर ठेवायचा आहे. हे फ्रंट साईडचं आहे कटिंग. आता बॅक भाग हा असा मी फ्रंट साईडला ठेवून घेते व्यवस्थित. आणि इथून आहे असं आखून घ्या. हे पूर्ण असं इथून जसं आहे आपण जसा आकार कट केलेला आहे तसा. आता आपल्याला फ्रंट मुंडा कटिंग हे 1 इंचावर येते. हे असं येणार. आतल्या साईडला थोडंसं 0.25 इंच आतून घ्या, म्हणजे प्लीट्स किंवा चुन्या आतून येणार नाही आणि इथून शेप व्यवस्थित फिटिंगला बसेल. हे अशा पद्धतीनं हा मी आतल्या साईडचा मुंड्याचं कटिंग केलेलं आहे. आता ह्याचं पण आपण कटिंग करून घेऊयात. हे बघा, हे अशा पद्धतीनं आपलं फ्रंट आणि बॅकचं कटिंग झालेलं आहे. हे बघू शकता, हे अशा पद्धतीने. आता आपण स्लीव्हचं कटिंग करून घेऊया. स्लीव्ज आहे 5 इंच, त्यात थोडंसं अर्धा इंच मार्जिन ठेवून घ्या आणि घेर आहे 8.5 इंच.
इथून आपली खोली येणार 3.25 इंचावर. याआधी व्यवस्थित सगळं साईडचं कट करून घेऊया. हा पुढील मुंड्याचा मागील मुंड्याचा शेप आपण असा अर्धा इंचावर देणार आहोत. आणि इथून पुढील मुंड्याचा आपण शेप देणार आहोत. हे असं झालं आपलं बाहीचं कटिंग. आता आपण मेन कापडावरती त्याचं कटिंग करून घेणार आहोत. तर आता हा फ्रंट साईडचा भाग आपण अस्तरवर जो कटिंग केलेला आहे तो मेन हे जे मटेरियलचं कापड आहे, ही फ्रंट साईड आहे, हे वर्कवाला आहे, ह्याच्यावरती आपण फ्रंट भाग कटिंग करून घेणार आहोत. तर तो अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून घ्या. हे वरती प्लेन असल्यामुळं मी इथं सोडलेला आहे, कारण तो प्लेन भाग चांगला वाटत नाहीये. आणि ह्याचा आता आपण कटिंग करून घेणार आहोत. हे असं शिस्तीत शिस्तीत कटिंग करून घ्या, घाई गडबड करू नका, कापड व्यवस्थित कटिंग झालं पाहिजे. हे अशा पद्धतीनं आपण फ्रंट भाग कट करून घेतलेला आहे. आता बॅक साईड कट करून घेऊयात. ही आता आहे बॅक साईड.
उंची बघूया आपण. आता ह्याचं पण कटिंग आपण करून घेऊया. हे अशा पद्धतीनं आपलं बॅक साईड आणि फ्रंट साईडचं कटिंग झालेलं आहे, हे बघू शकता. हे अशा पद्धतीनं तुम्ही, मी जसं कटिंग तुम्हाला दाखवले अगदी सोप्या पद्धतीनं मी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला नक्की हा व्हिडिओ आवडला असेल, अगदी सिंपल आणि सोप्या पद्धतीने, आणि तुम्ही नक्की ह्या पद्धतीनं ट्राय करू शकता. तुमचा ड्रेसचं फिटिंग अगदी परफेक्ट बसेल. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल, कमेंट करून सांगा. धन्यवाद.